बिबट्या राहणारच आहे, त्यामुळे थोडी जर काळजी घेतली आपण आपल्या जाण्या येण्याच्या वेळेला एक घोळक्याने गेलं, आपली लहान भावंडं असतील त्यांना शाळेत सोडायला मोठ्यांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या काकांनी जर त्यांच्यासोबत गेलं तर बिबट्याचा जो हे असतो त्याचा जो टायमिंग आहे किंवा रस्त्यानी, मळ्यांनी, शेतामळ्यातून पाऊलवाटेनी आपली भावंडं जात असतात तर त्यावेळेस ती काळजी घ्यायची थोडीशी. आणि दुसरी गोष्ट, आपल्या आई काकी जर शेतात काम करत असतात, बऱ्याच वेळेला खाली वाकून महिलांना काम करावं लागतं, तर त्यावेळेस बिबट्याला एक त्याचं भक्ष्य असं समजून त्याच्याकडनं हल्ला होतो आणि त्याच्यामध्ये महिलाचा किंवा एखाद्या लहान मुलांचा वगैरे त्याच्यामध्ये मृत्यू होऊ शकतो. तर त्यावेळेस थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. शक्यतोवर खाली वाकून काम करत असताना एकट्याने करू नये, कोणीतरी पुरुषाने किंवा एखादी दुसरी महिला तिने पण त्यावेळेस तिथं असली म्हणजे काय होतं, बिबट्या जरी आला आणि तर आपण उठून उभं राहिलं ना तर त्याला प्रतिकार करण्याची आपल्याला संधी मिळते, बिबट्या स्वतःहून निघून जातो. उभा जो माणूस आहे, उभा माणूस त्याचा भक्ष्य नाही. 3 फुटापेक्षा कमी उंचीचा 4 पायाचा प्राणी हे त्याचं भक्ष्य आहे. ज्यावेळेस त्याला कुत्री, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या ह्या खाण्यासाठी तो आपल्या माणसाच्या मनुष्यवस्तीच्या घराच्या जवळपासच राहतो. उसामध्ये शक्यतोवर मादीला तिची पिल्लं मोठी करणं सहज सोपं असतं, त्यामुळे ती उसामध्ये त्यांचा वावर असतो. तर त्यावेळेस काय होतं की तो शेवटी मनुष्यवस्तीच्या आसपास राहिला असल्यामुळे आणि त्याचं भक्ष्य असं असल्यामुळे तो आपल्या घराकडे त्याचा वावर असतो. आपल्या भागातला जो बिबट्या असतो ना, शक्यतो त्याला माहीत असतं, जो तुमच्या घराच्या आजूबाजूला लहानाचा मोठा झालेला आहे, की कुठे त्याला खायला खाद्य मिळतं, कुठं पाणी मिळतं, हे त्याला माहीत असतं. त्याला आपल्या शेतात येण्या जाण्याच्या माणसांच्या वेळा हे सगळं त्याला थोडंफार माहीत असतं. परंतु आपण त्या भागातला एक बिबट्या जर आपण इथला काढला तर त्याचे उरलेले 3 बिबटे ती जागा घ्यायला बघतात आणि उरलेले 3 बिबटे जेव्हा तिथं येतात तर तेव्हा त्यांना तो परिचय, तो परिसर जरा एवढा माहीत नसतो. तर त्यावेळेला त्यांच्याकडनं घाबरून, म्हणजे आपण कसं कधी कधी माझ्यावर कोणी धावून आलं तर मी त्यावेळेस काही ना काही प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतेच ना, मग त्यावेळेस तो बिबट्या कावरा बावरा होऊन एखादा स्क्रॅच करणे किंवा हल्ला करणे असे सगळे प्रकार करत असतात. परंतु माणूस त्याचं भक्ष्य नाही आहे. थोडीशी जर आपण काळजी घेतली तर आपण हे सगळे त्याच्यापासून होणारे मनुष्यहानीचे जे हल्ले आहेत ते टाळू शकतो. शक्यतोवर काम शेतातनं जाताना गळ्यामध्ये असं एखादं हुडेड असं जॅकेट घालावं, महिलांनी गळ्याभोवती जाडसर स्कार्फ गुंडाळावा. त्याची शिकार करण्याची जी पद्धत आहे तो पाठीमागनं मानेवर हल्ला करतो आणि इथे मानेमध्ये दात वगैरे त्याचे रुतल्यावर त्यावेळेस मनुष्याचा म्हणा किंवा कुठल्याही चार पायाच्या प्राण्यांचा म्हणा मृत्यू होतो. मग हे सगळं जर आपण थोडीशी त्याची शिकार करण्याची पद्धत समजून घेतली आणि आपण काय काळजी, उठून उभं राहता तुम्ही, जरी बिबट्या आला समजा शेतात काम करतात ते तुमची काकी, मावशी, कोणी मामी वगैरे, आणि हल्ला बिबट्या आला बाबा की चार पायाचा प्राणी असं समजून डोकं वगैरे दिसून जरी आला आणि लगेच काही तो तुम्हाला लगेच मान पकडणार नाही, त्यावेळेस तो आला, उठून उभं राहता तुम्ही, प्रतिकार करण्याचा जो वेळ असतो तो मिळतो. बाकी कुठं जखमा झाल्या तर त्या भरून निघतील, परंतु एकदा जर का मोठ्या प्रमाणात इंजुरी झाली तर त्याच्यामध्ये मात्र मनुष्याचा जीव जाऊ शकतो. तर ह्या जर का गोष्टी आपण समजून घेतल्या तर आपण घाबरून सोडण्यासाठी नाही आहे, परंतु हे तुम्ही सतर्क राहिले नाही तर थोडंसं बिबट्याचं नाही म्हटलं तरी आपल्या भागात आता वावर मोठ्या प्रमाणात आहे. ऊस जोपर्यंत आहे, जोपर्यंत वरच्या स्तरावर काही गोष्टी घडत नाही, वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972ने त्याला खूप मोठं संरक्षण दिलेलं आहे. शेड्यूल 1मध्ये त्याचं स्थान आहे. त्याला पिंजऱ्यात पकडणे ही सुद्धा त्याची शिकार धरली जाते. वरच्या स्तरावर गोष्टी होतील तेव्हा होतील, परंतु तोपर्यंत तरी आपण बिबट्याच्या जवळ, म्हणजे रोज दार उघडलं की समोर बिबट्या आहे असं समजून मी वागायला पाहिजे. म्हणजे आपण हल्ला, शेवटी हे बघा, पैशाने काही मनुष्यहानी भरून येणार नाही, गेलेली व्यक्ती परत येणार नाही आहे. आपण जर सतर्क राहिलं, जर थोडीशी थोडीशी सावधगिरी, थोडीशी आपल्याला माहिती आहे की रात्रीचा बिबट्या असतो बाबा, तर त्यावेळेस ओट्यावर वगैरे महिलांना सवय असते बाहेर जाऊन भांडी घासायची वगैरे, घराभोवती मोठी लाईट लावायची, आजूबाजूचं तुमचं जर एकदमच शेतात घर असेल तर आजूबाजूचं 3-4 फुटाचं जे परिसर असेल तर तो थोडा मोकळा ठेवायचा की जेणेकरून विजन स्पष्ट असलं तर आपल्याला दिसतं की तिथं काही बसलेलं आहे का, त्याची दबा धरून बसायची जी पद्धत आहे आपल्याला दिसतं. घराच्या आजूबाजूचा एखादी व्यक्ती धावत येते, काहीतरी वेळ मिळतो ना, तो संधी मिळते आपल्याला आपल्या स्वतःचा बचाव करण्याची. तर ह्या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही हे तुमच्या घरी जाऊन सांगा तुमच्या आईला की शेतात काम करायला जाताना काहीतरी घाल आई अंग, <laughs> तू छान दिसते म्हणायचं आई, आणि ते तू घालून हे शेतात जात जा, असं तुम्ही तिला सांगा. म्हणजे जेणेकरून काय होईल, तुमच्या आईवडिलांचं त्यांचं संरक्षणही होईल. माणसांवर शक्यतो आता पुरुष माणसं कसं आहे, उभं राहून काम करत असतात काही, पण महिलांना मात्र खाली बसून काम करावंच लागतं. तर ह्या जर का गोष्टी तुम्ही समजून घेतल्या, घरच्यांना सांगितल्या, तर तो मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान ते आपण टाळू शकतो.
मॅडम.